पटेल साहेब काय विषय होता टीपीचा नेमका डीपीचा सर विषय डीपी नवीन झालेला आहे नवीन डीपी झालेला आहे माझ्या जग सेवा बोसले लईन म्हणून होते मग त्याच्यानंतर आपण सगळी लाईन पाणी करत असताना पाणी करत कर तिकडं आलो पाठीमध्ये शेतकरी सगळे संपर्क केला ते म्हणजे नवीन झाला डीपी अजून त्याला अजून ते तर काय म्हणजे ते नवीन डिपी झाल्याची प्रोसेस असते ना चालू करायची जी काही बोलायचं प्रोसेस असेल ती साहेबांना अधिकाऱ्यांनी जर केली तर पण चालू करतो म्हणून असं शेतकऱ्याला मी सांगितलं बरोबर शेतकरी म्हणजे ठीक आहे अधिकाऱ्यांची आम्ही भेट घेतो आपण डीपी चालू करून न त्याच्यानंतर बरेच दिवस झाले चार पाच महिने वलांडवली गेले शेतकरी आताही आज रोजी काहीतरी गेले होते तुम्हाला तुमच्या कहाणी बी आलं गेल्यामुळं आजही सगळे चालू झाले डेपू झाला चालू दिए दिए। उद्या उद्या चालू झालं ना आता अडचण अडचण काय नाही नवीन कनेक्शन दिलं तुम्ही आज त्याला नवीन काय डीपीला आज हमिंगवर ठेवलं नवीन असल्यामुळं आलं जरा उकळून व्यवस्थित परत सर्व्हिस भेटेल उद्यापासून उद्यापासून आपलं थ्री फेस लोड देता येईल काय अडचण नाही धन्यवाद तुमच्या मनापासून आभार ओके काय विषय होता डीपीचा मामा बोला आठ महिन्यापासून काय चालू होतं बोला नेमकं जे काय झालं आठ महिन्या महिन्यापासून चालू होतं ते लाईन मी आम्हाला पैसे मागितले तीन हजार रुपये आम्ही जमा करून त्यांना एकावन्न हजार रुपये अठ्ठेचाळीस हजार रुपये दिले दिन तीन हजार दिले नाही म्हणलं माझी मी देतो असं अठ्ठेचाळीस हजार रुपये लाईनमॅनच्या हातात दिले लाईनमॅन इथे कडेवर आला कडेवर आल्यावर साहेबाला फोन केला साहेबांनी कडेवर यायला सांगितलं येऊन चेक केलं मी म्हणला काम व्यवस्थित झालं नाही म्हणला अजून तीस हजार द्यावा लागतं अजून तीस हजार बसले आणि मागितले बर जे काय असेल ते बघू पुन्हा त्याच्यावर जी बंद आहे ती बंद आज चालू झालं काय मास्ट सांगायची अशी शस्त्र आम्ही आपला तीन तीन हजार रुपये गोळा गोळा गोळाकार म्हणलं मी एक आणि शास्त्र दिली बरोबर आम्ही दोघांनी प्रत्येकाच्या घरी जाऊन तीन तीन हजार रुपये घेतलं आणि आम्ही बारोळला जाऊन हटेलवर वर भोसले साहेबाला दिलं तसं बरोबर हा त्यांना तसं नियमानुसार ठरल्याप्रमाणे एकावन्न हजार पोहोचलं पोचलं अजून त्यांना तीस हजाराची अपेक्षा होती म्हणून आपलं काम आठ महिन्यापासून थांबलो झालं काम आता ओके झालं चालू झालं हे असं तळ गच्च भरले पाण्यांनी शेतकऱ्यांनी शेतकऱ्यांची ऊस आहेत कुणी ज्वाऱ्या पेरल्यात गहू पेरल्यात कुणाला पेरायचे आहेत पेरणी करण्यासाठी सुद्धा पाणी द्यायची गरज आहे आणि अशा अवस्थेमध्ये हा नि नवीन डीपी आठ महिन्यापासून बसवलेला हो असून सुद्धा फक्त कनेक्शन न दिल्यामुळे बंद होता आणि शेतकऱ्याचं नुकसान होत आलं होतं आता ह्या डिपो जोडण्याचं काम एमएससीबीचे चे कर्मचारी आहेत